या मागच्या 2-4 वर्षामध्ये तुरीमध्ये शेंडे खुडणी नावाचा एक प्रकार आलेला आहे. आता शेंडे खुडणी चांगली गोष्ट आहे, परंतु काही लोक त्यांचे व्यवसाय करण्याकरता चुकीच्या पद्धतीनं शेंडे खुडणी करायला सांगतायत किंवा शेतकरी चुकीच्या पद्धतीनं शेंडे खुडणी करतायत, त्याचा कुठलाही फायदा होत नाही, उलट उत्पादनामध्ये घट येते. आपल्याला माहिती आहे की तूर हा आपला सगळ्यात महत्त्वाचा आता एक पीक झालेला आहे, कारण की त्याला 10,000 प्लस भाव राहतो आणि तो इथून पुढे कंटिन्यू राहणार आहे, कारण की तुरीची उत्पादकता खूप घटलेली आहे. भारताला जितकी तूर लागते तितके उत्पादन आपण करू शकत नाही, बाहेर देशामध्ये तूर भेटत नाही, त्यामुळे तुरीमध्ये आपले चांगले दिवस येऊ शकतात. तुरीच्या उत्पादनाकडे आपण विशेष लक्ष देण्याची गरज आहे. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता शेतकऱ्यांना तुरीचे शेंडे खुडणी आणि तुरीचे शेंडे कापणी यातला फरकच कळालेला नाही. तुम्ही काय करताय तर तुम्ही शेंडे कापताय. तुम्ही काय केलंय ते आपला ते पाठीवरचा पंप, त्याला ते एक चकती आहे, त्या चकतीनं कित्येक लोकांच्या एका मुलाच्या स्क्रोटमला लागलं, अनेक लोकांना ते लागलं ना, अशामध्ये अनेक लोकांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. पण ते तुम्ही करताय त्याचा फायदा होतोय का? एखादी कंपनी स्पॉन्सर लावते फेसबुकला, युट्यूबला, सगळीकडं, आणि ते शेंडे खुडणी यंत्र, शेंडे खुडणी यंत्र फिरवते आणि त्यातून आपल्याला बघतं की 4-5 बोटाच्या खालनं तुमच्या तुरीचा शेंडा कट होतोय. तो कट झाल्यानंतर त्याच्यावर बुरशी चढतीये, त्याची वाढ मंदावतीये, ते झाड डिस्टर्ब होतंय, त्याचं एकंदर जी नॅचरल ग्रोथ असते ती थांबतीये. मग या सगळ्यामुळं काय होतंय तर तुमचा तोटा होतोय. शेंडे खुडणी आणि शेंडे कापणी ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. शेंडे कापणी करायचीच नसते, शेंडे खुडणी करायची असते. म्हणजे काय, 1 ते 2 सेंटीमीटर इतका नख जे धरतो ना आपण, यानं तुरीच्या झाडाचा एकच शेंडा असा कट करणं, त्याला म्हणतात शेंडे खुडणी. आणि तुम्ही त्या चकतीनं धडाधड धडाधड खालच्या पांद्या कापणं, 4-4 बोटं सोडून, त्याला म्हणतात शेंडे कापणी. शेंडे कापणीचा काही फायदा होत नाही. शेंडे खुडणी अशी नखान करा आणि 1 ते 2 सेंटीमीटर त्या झाडाला दुःखही होत नाही आणि त्याची वाढ त्या ठिकाणी थांबते आणि ते डेरेदार व्हायला लागतं, जेणेकरून जास्त ब्रांचिंग, जास्त फुलं, जास्त शेंगा, जास्त उत्पादन, हे लक्षात घ्या. आता शेंडे खुडणी कधी करावी हे लक्षात घ्या. तुमची पेरणीची दिनांक तुम्हाला माहित असली पाहिजे. पेरणीच्या दिनांकापासून जर तुमचं कमी दिवसात येणारं तुरीचं पीक असेल तर त्याला तुम्ही 40 ते 50 दिवस झाल्यानंतर एकदा अशा पद्धतीनं शेंडे खुडणी करू शकता. शेंडे कापणी करायची नाही. जर तुमचं मध्यम कालावधीत येणारं वाण असेल तर तुम्ही त्याला 30 ते 40 दिवसाला पहिली शेंडे खुडणी आणि 60 ते 65 दिवसाला दुसरी शेंडे खुडणी अशा दोनच शेंड्या खुडण्या करू शकता. जर तुमचं तुरीचं पीक हे लॉंग ड्युरेशन व्हरायटी अर्थात जास्त कालावधी घेणारं पीक असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दोनच वेळेस शेंडे खुडणी करायची. पहिली 40 ते 45 दिवसाला करा आणि दुसरी जवळपास 70 ते 75 दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी करायची आहे. हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. शेंडे कापणी, शेंडे खुडणी यातला फरक तुम्हाला कळाला असेल तर शेंडे कापणी हे आपल्या विरोधात आहे, शेंडे खुडणी हे आपल्या फायद्याचं आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.